हिरण्यकश्यपूच्या विरोधात भक्त प्रल्हाद गेला. हा, कारण हिरण्यकश्यपू भगवान विष्णूला वैरी समजत होता, दुष्ट समजत होता आणि भक्त प्रल्हाद भगवान विष्णू परमात्म्याला आपलं आराध्य दैवत समजत आहे म्हणून त्यांची तो पूजा करत आहे. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ती प्रवृत मश्नामी प्रयतात्मनः. हो, त्या ठिकाणी पूजा करत असायचा, भजन करत असायचा. गोविंद, सर्वांनी म्हणा, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है. सर्वांनी म्हणा. गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है.
गोविंद मेरो है गोपाल मेरो है.
मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है, मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है
गोपाल मेरो है,
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है,
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है.
तो भक्त प्रल्हाद भजन करत असायचा. एक दिवस हिरण्यकश्यपूने बघितलं, तो म्हटला दैत्या चंदनवणे, दैत्यरूपी चंदनवनामध्ये काटे का पौधा कहाँ से आया है? म्हणून हिरण्यकश्यपूला राग आला आणि त्या ठिकाणी त्याने पुढे जाऊन त्या भक्त प्रल्हादाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. अरे प्रल्हादा, तो आपला शत्रू आहे विष्णू परमात्मा, त्याचं कशाला तू नाव घेतो? हो, भक्त प्रल्हादाने सांगितलं, पिताश्री, तो तो किसी का शत्रु नहीं है, वो सबका मालिक है, सबका पिता है, सबका भरण पोषण करता है. असं म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगितलं, नाही नाही, तो आपलं वाटोळ करणारा आहे, आपला शत्रू आहे, तुला माहित नाही, तुझा चुलता हिरण्यक्ष त्यानेच मारलेला आहे. त्या भक्त प्रल्हादाने सांगितलं, नाही नाही पिताश्री, आपण जसं कर्म करावं तसंच आपल्याला भरावं लागतं, देव कुणाला मारीत.